श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृत प्रथम अध्याय. अध्याय वाचन करत असताना काही चूक झाली तर क्षमस्व. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्त पालका, जय जय कलिमल नाशका, अना सिद्धी सिद्धदा जगद्गुरु. हे स्वामी, तुम्ही संपूर्ण जगाचे रक्षण करणारे आहात, भक्तांचे पालन करणारे आहात, कलियुगातील पापांचा नाश करणारे आहात आणि अनादी काळापासून सिद्ध असलेले जगद्गुरू आहात. तुम्हाला वारंवार जयकार असो. जय जय क्षीरसागर विलासा, माया चक्र चालका विनाशा, शेषशयना अनंतवेशा, अनामातीत अनंता. अर्थ, क्षीरसागरात निवास करणारे, मायेचे चक्र चालविणारे, कधीही नाश न पावणारे, शेषनागावर शयन करणारे, अनंत रूपांनी युक्त व नावरूपाच्या पलीकडील असे स्वामी अनंत आहेत. जय जयाजी गरुड वाहना, जय जयाजी कमललोचना, जय जयाजी पतित पावना, रमा रमण विश्वेशा. अर्थ, गरुडावर आरूढ होणारे, कमळासारखे सुंदर डोळे असलेले, पापी व प पापी व पतितांचा उद्धार करणारे, लक्ष्मीचे पती व संपूर्ण विश्वाचे स्वामी असलेल्या स्वामींना जयकार असो. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. अर्थ, मेघासारखा निळसर वर्ण, शांत व तेजस्वी देह, मस्तकावर मुकुट धारण केलेला तो स्वयंभू सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे, ज्याचे तेज शब्दात वर्णन करता येत नाही. विशाळ भाळ आकर्ण नयन, सरळ नासिका सुहास्य वदन, दंतपंक्ती कुंदकळ्यांसमान, शुभ्र वर्ण विराजित. अर्थ, विशाळ कपाळ, कानांपर्यंत पोहोचलेले नेत्र, सरळ नाक, हसरे मुख, कुंदकळीसारखी दातांची रांग आणि उजळ शुभ्र वर्ण यांनी शो स्वामी शोभून दिसतात. रत्नमाला हृदयावरी, जे कोटीचे सूर्या ते हरी, हेममय भूषणे साजिरी, कौस्तुभमणी विशेष. अर्थ, हृदयावर रत्नांची माळ आहे. कोटी सूर्यांइतके तेज असलेले हे हरी सुवर्ण अलंकारांनी सजलेले असून कौस्तुभ मण्यांमुळे विशेष शोभून दिसतात. वत्सलांछनांचे भूषण, चेती प्रेमळ भक्तीची खूण, उदरी त्रिवळी शोभायान, त्रिवेणी संगमासारखी. छातीवर असलेले श्रीवत्स चिन्ह भक्ती व प्रेमाचे प्रतीक आहे. पोटावरची त्रिव त्रिवळी त्रिवेणी संगमासारखी सुंदर दिसते.
नाभी कमळ कमल सुंदर अति, जेथे विधात्याची उत्पत्ती, की चराचरा जन्मदाती, मूळ जननी तेची पै. अर्थ, स्वामींचे नाभिकमळ अत्यंत सुंदर आहे. त्याच नाभिकमळातून ब्रह्मदेवाची उत्पत्ती झाली असून संपर संपूर्ण सृष्टीची तीच मूळ जननी आहे. जाणूपर्यंत कर शोभती, मनगटी कंकणे विराजती, करकमलांची आकृती रक्त पंकजा समान. अर्थ, स्वामींचे हात गुडघ्यांपर्यंत लांब असून मनगटावर कंकणे शोभतात. त्यांचे हात लाल कमळासारखे सुंदर दिसतात. भक्ता दावया अभयवर, सिद्ध सर्वदा सर्व सव्यकर, गदा पक्ष शंख चक्र चार हस्ती आयुधे. भक्तांना अभय देणारे उजवा हात सदैव सिद्ध आहे. गदा, पद्म, शंख आणि चक्र ही चार आयुधे स्वामी चार हातांत धारण करतात. कासे कसिला पितांबर, विद्युल्लते समतेज अपार, कर्दळी स्तंभ भापरी सुंदर, उजय जांघा दिसताती. अर्थ, कसून नेसलेला पिता पिवळा पितांबर, विजेसारखा अपार तेज आणि केळीच्या खांबासारख्या सुंदर मांड्या शोभून दिसतात. जेथे भक्तजन सुखावती, ज्याच्या दर्शने पतित तरती, ज्याते अहोरात्र ध्याती नारदादी ऋषीवर्य. अर्थ, ज्याच्या दर्शनाने भक्त सुखी होतात, पाप पापी तरून जातात आणि नारदांसारखे श्रेष्ठ ऋषी अहोरात्र ध्यान करतात. जाते कमल करी चुरित, संध्या रागा समान रक्त, तळवे योग्य चिन्हे मंडती, वर्णित वेद शिनले. अर्थ, ज्यांची सेवा लक्ष्मी करते, संध्याकाळच्या आकाशासारखे लाल तळवे आहेत, ज्यावरील शुभचिन्हे वर्णन करताना वेदही थकले. चौदा विद्या चौसष्ट कला, ज्याते वर्णित थकल्या सकळा, ऐशा त्या परममंगला अल्पमती केवू वर्णू. अर्थ, चौदा विद्या व चौसष्ट कला ज्यांचे वर्णन करताना थकून जातात, अशा परम मंगल स्वरूपाचे वर्णन अल्पबुद्धी माणूस कसे करणार? नारदादी मुनीश्वर, व्यास वाल्मिकादी कवीवर, लिहू न शकले महिमांवर, तेथे पामर मी काय. अर्थ, नारद, व्यास, वाल्मिकीसारखे थोर मुनी व कवीही ज्यांचा महिमा पूर्ण लिहू शकले नाहीत, तेथे मी सामान्य माणूस काय वर्णन करणार? जो सकळ विश्वाचा जनिता, समुद्र कन्या ज्याची कांता, जो सर्व कारण करता, ग्रंथारंभी नमू तया. अर्थ, जो संपूर्ण विश्वाचा निर्माणकर्ता आहे, समुद्रकन्या लक्ष्मी ज्याची पत्नी आहे आणि जो सर्व कारणांचा कारण आहे, अशा त्या परमेश्वराला ग्रंथाच्या आरंभी मी नमस्कार करतो.
त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार, एकदंत फरशधर अगम्य लीला जयांची. अर्थ, त्या महाविष्णूचा अवतार म्हणजे गजमुख असलेले शिवपुत्र गणपती, एकदंत परशु धारण करणारा, ज्यांच्या लीला अत्यंत गूढ व अगम्य आहेत. जो सकळ विद्याचा सागर, चौसष्ट कलांचे माहेर, रिद्धिसिद्धीचा दातार, भक्त पालक दयाळू. अर्थ, जो सर्व विद्यांचा सागर आहे, चौसष्ट कलांचा आधार आहे, रिद्धिसिद्धी देणारा आहे आणि भक्तांचे पालन करणारा दयाळू आहे. मंगल कार्या करिता स्मरण, विघ्ने जाती निरोसन, भजका होई दिव्य ज्ञान, वेदांत सार कळपे. अर्थ, मंगल कार्याच्या वेळी ज्यांचे स्मरण केल्याने सर्व विघ्ने नाहीशी होतात, भक्ताला दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि वेदांचा सारार्थ समजतो. सकल कार्यारंभी जाना, करीती ज्याच्या नामस्मरण, ज्याच्या वरद प्रसादे नाना, ग्रंथरचना करीती कवी. अर्थ, सर्व कार्याच्या आरंभी लोक ज्याचे नामस्मरण करतात, ज्याच्या कृपाप्रसादामुळे कवींना विविध ग्रंथांची रचना करण्याची शक्ती मिळते. तया मंगलासी साष्टांग नमन, करुनी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृत पूर्ण विघ्न निर्विघ्नपणे होवो हे. अर्थ, त्या मंगलमूर्तीला साष्टांग नमस्कार करून मी वर मागतो की स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ निर्विघ्नपणे पूर्ण व्हावा. जिचा वर प्रसाद मिळता, मूढ पंडित होती तत्वता, सकळ काव्यार्थ येत हाता, ती ब्रह्मसुता नमियेली. अर्थ, जिच्या कृपेने अज्ञानी माणूसही ज्ञानी होतो आणि सर्व कार्य काव्यार्थ समजू सहज समजू लागतो, त्या ब्रह्मदेवाची कन्या सरस्वतीला मी नमस्कार करतो. मूढमती ती अज्ञान, काव्यादिकांचे नसे ज्ञान, माते तू प्रसन्न होऊन ग्रंथरचना करवावी. अर्थ, मी अज्ञानी व मंदबुद्धी आहे, मला काव्यांचे ज्ञान नाही. हे माते सरस्वती, तू प्रसन्न होऊन माझ्याकडून ग्रंथरचना करून घे. जो अज्ञान तिमिरनाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. अर्थ, जो अज्ञानरूपी अंधार नष्ट करणारा आहे, अविद्येचे जंगल तोडणारा आहे, सद्बुद्धीचा प्रकाश देणारा आणि विद्यादान करणारा असा श्रेष्ठ गुरु आहे.
ज्याचिया कृपे करोन सच्छिष्या लाधे दिव्यज्ञान. तेनेच जनी मानवपण येत असे की निश्चय. अर्थ, ज्याच्या कृपेने योग्य शिष्याला दिव्य ज्ञान प्राप्त होते आणि त्यामुळेच माणसाला या जगात खरे मानवपण प्राप्त होते. तेवी असता माता पितर तैसेची श्रेष्ठ गुरुवर्य. चरणी त्यांचिया नमस्कार वारंवार साष्टांग. अर्थ, जसे आई वडील महत्त्वाचे असतात तसेच गुरुही श्रेष्ठ असतात, म्हणून त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो. मी मती मंद अज्ञ बाळ घेतली असे थोर आळ. ती पुरवू पुरविणार दयाळ सद्गुरुराज आपणाची. अर्थ, मी मंदबुद्धी अज्ञ बालक असून मोठे धाडस केले आहे, पण ते धाडस पूर्ण करणारे माझे दयाळू सद्गुरुराज तुम्हीच आहात. नवमास उदरी पाळिले प्रसन्न प्रसव वेदनांते सोशिले. कौतुके करुनी वाढविले रक्षिले आजवरी. अर्थ, आईने नऊ महिने गर्भात पाळले, प्रसूतीच्या वेदना सहन केल्या, प्रेमाने वाढवले आणि आजपर्यंत संरक्षण केले. जननी जनका समान अन्य दैवत आहे कोण. वारंवार साष्टांग नमन चरणी तयांची करीतसे. अर्थ, आई वडिलांसारखे दुसरे कोणतेही दैवत नाही, म्हणून त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो. ब्रह्मा विष्णू आणि महेश तिन्ही देवतांचा अवतार. लीला विग्रही अत्रिकुमार दत्तात्रय नमियेला. अर्थ, ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांचा अवतार लीलारूपाने प्रकट झालेले अत्रिमुनींचे पुत्र दत्तात्रय यांना मी नमस्कार करतो. तीन मुखे सहा हात गळा पुष्पमाळा शोभत. कर्णी कुंडले तेज अमित विद्युल्लते समान. अर्थ, दत्तात्रयाचे तीन मुख, सहा हात आहेत. गळ्यात पुष्पमाळा शोभते, कानात कुंडले असून त्यांचे तेज विजेसारखे चमकदार आहे. कामधेनू असोनी जवळी हाती धरिली असे झोळी. जो पाहता एका स्थळी कोणासही दिसेना. अर्थ, जवळ कामधेनू असता असूनही हातात झोळी घेतलेली आहे. ते एका ठिकाणी स्थिर न राहता सर्वत्र फिरतात, म्हणून कोणालाही एका ठिकाणी कायम दिसत नाहीत. चार वेद होऊनी श्वान वसती समीप रात्रंदिन. ज्याचे त्रिभुवन गमन मनोवेगे जात जो. अर्थ, चार वेद कुत्र्यांच्या रूपात त्यांच्या जवळ सदैव वास करतात. ते त्रैलोक्यात मनाच्या वेगाने संचार करतात.
त्या परब्रह्मासी नमन करोनी मागे वरदान. स्वामी चरित्र सारामृत पूर्ण होवो कृपेने आपुल्या. अर्थ, त्या ब्रह्म त्या परब्रह्म स्वरूप दत्तात्रयांना नमस्कार करून मी वर मागतो की त्यांच्या कृपेने स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ पूर्ण व्हावा. वाढला कलीचा प्रताप, करुनी लागले लोक पाप. पावली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. अर्थ, कलियुगाचा प्रभाव वाढला असून लोक पाप करू लागले आहेत. त्यामुळे पृथ्वी संकटात आली असून अनेक लोक धर्मभ्रष्ट झाले आहेत. पहा कैसे दैव विचित्र, आर्यावर्ती आर्यपुत्र. वैभवहीन झाले अपार, दारिद्र्य दुःखे भोगती. अर्थ, दैव किती विचित्र आहे पहा. आर्यावर्तात जन्मलेले आर्यपुत्र वैभवहीन झाले असून दारिद्र्य व दुःख भोगत आहेत. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानती वेदवचने. दिवसेंदिवस होम हवने कमी होऊ लागली. अर्थ, धर्मांचे बंधन शिथिल झाले आहे. नास्तिक लोक वेदवचने मानत नाहीत आणि दिवसेंदिवस यज्ञ होम कमी होत चालले आहेत. सुटला धर्माचा राजाश्रय, अधर्म प्रवर्तका नाही भय. उत्तरोत्तर नास्तिकमय भरतखंड झाले. अर्थ, धर्माला राजाश्रय उरलेला नाही. अधर्म पसरवणाऱ्यांना भीती राहिली नाही आणि भारतभूमी हळूहळू नास्तिकतेकडे झुकत चालली आहे. नाना विद्या कला अस्तालागी गेल्या सकळा. ऐहिक भोगेच्छा बळावल्या, तेणे तुटला परमार्थ. अनेक विद्या व कला लोप पावल्या आहेत. भौतिक सुखांची इच्छा वाढली असून त्यामुळे परमार्थाकडे दुर्लक्ष झाले आहे. धर्मसंस्थापनाकारणे युगायुगी अवतार घेणे. नाना विविध वेष नटणे जगत्पतीचे कर्तव्य. धर्मा अर्थ, धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी जगाचा स्वामी प्रत्येक युगात अवतार घेतो आणि विविध रूपे धारण करतो. लोक बहु भ्रष्ट झाले, स्वधर्मा ते विसरले. नास्तिक नास्तिक मतवादी मातले आर्यधर्माविरुद्ध. अर्थ, अनेक लोक भ्रष्ट झाले असून त्यांनी आपला धर्म विसरला आहे. नास्तिक विचारांनी ते माजले असून आर्यधर्माच्या विरोधात वागत आहेत.
मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जो का अत्रिकुमार. अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. अर्थ, मग प्रत्यक्ष अत्रिमुनींचे पुत्र दत्तात्रय अवतार घेतात आणि अक्कलकोट येथे स्वामीरूपाने प्रसिद्ध होतात. कोठे आणि कोणत्या काळी, कोण्या जातीत कोण्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी, कोणासही कळेना. अर्थ, ते कुठे, कोणत्या काळात, कोणत्या जातीत किंवा कुळात जन्मले, त्यांचा वर्णाश्रम धर्म कोणालाही निश्चितपणे कळत नाही. ते स्वामी नामे महासिद्ध, अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नाना विविध, भक्त मनोरथ पुरविले. अर्थ, स्वामी नावाचे ते महासिद्ध अक्कलकोटात प्रसिद्ध झाले. त्यांनी अनेक प्रकारचे चमत्कार दाखवून भक्तांच्या इच्छा पूर्ण केल्या. त्यासी साष्टांग नम नमोनी करी प्रार्थना कर जोडुनी. आपुला विख्यात महिमा जनी गावयाचे योजिले. अर्थ, साष्टांग त्यांना साष्टांग नमस्कार करून हात जोडून प्रार्थना केली की त्यांच्या महान महिमेचे गान लोकांमध्ये पसरवण्याचे सामर्थ्य मला मिळो. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पै पैलतीरी. परी आत्मसार्थक करावया साचार, मीन तेथे झालो. अर्थ, स्वामींचे चरित्र महासागरासारखे अथांग आहे. त्यांचा पार कसा गाठू? तरीही आत्मकल्याणासाठी मी त्या महासागरात माशासारखा प्रवेश केला आहे. किंवा अफाट गगना समान, अगाध आपुले महिमान. अल्पमती मी अज्ञान, आक्रमण केवी करू. अर्थ, तुमचा महिमा आकाशासारखा अफाट व अथांग आहे. मी अल्पबुद्धी व अज्ञानी असून त्याचे वर्णन कसे करू? पिपीलिक म्हणे गिरीसी, उचलून घाली काखेसी. किंवा खद्योत सूर्यासी, लोपवीन म्हणे म्हणे स्वे तेजे. अर्थ, जशी मुंगी पर पर्वत उचलण्याचा दावा करेल किंवा काजवा सूर्याला आपल्या तेजाने झाकोळेल, तशीच मी माझी धाडसी धाडसाची कल्पना आहे. तैसी असे माझी आळ, बाळ जाणुनी लढीवाळ. पुरविता तू दयाळ, दीनबंधू यतीवर्या. अर्थ, अशीच माझी विनंती आहे. म मला बालक समजून प्रेमाने स्वीकार करा आणि ती पूर्ण करा, हे दीनांचे बंधू असलेल्या यतीवर्या.
करता नि करविता तूची एक स्वामीनाथा, माझिया ठायी वार्ता मीपणाची नसेची. अर्थ, सर्व करणारा आणि करवून घेणारा तूच आहेस. हे स्वामीनाथा, माझ्यात कोणतेही अहंभावाचे अस्तित्व नाही. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरदहस्ते करोनी. अर्थ, अशी स्तुती ऐकून स्वामीराज प्रसन्न झाले आणि कवीला अभयदान देत वरदहस्त उचलला. उणे न पडे ग्रंथात सफल होतील मनोरथ, पाहून आर्यजन समस्त संतोषतील निश्चये. अर्थ, या ग्रंथात काही उणं राहणार नाही, सर्व इच्छा पूर्ती होईल आणि सज्जन लोक पाहून निश्चितच संतोष पावतील. ऐसी ऐकोनी अभयवाणी संतोष झाला माझिया मनी, यशस्वी होऊनी लेखनी ग्रंथ समाप्ती प्रती हो. अर्थ, अशी अभयवाणी ऐकून माझे मन आनंदित झाले. माझी लेखणी यशस्वी होऊन ग्रंथ पूर्णत्वास जावो. आता नमो साधू वृंद ज्यासी नाही भेदाभेद, ते स्वा स्वात्मसुखी आनंदमय सदोदित राहती. अर्थ, आता मी त्या साधू संतांना नमस्कार करतो ज्यांना भेदभाव नाही आणि आत्मसुखात सदैव आनंदी राहतात. मग नमिले कवीश्वर जे शब्दसृष्टीचे ईश्वर, ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध असती या लोकी. अर्थ, यानंतर सब शब्दसृष्टीचे स्वामी असलेल्या थोर कवींना मी नमस्कार करतो ज्यांची काव्ये सर्वत्र प्रसिद्ध आहेत. व्यास वाल्मिकी महाज्ञानी बहुग्रंथ रचिले ज्यांनी, वारंवार तयाची चरणी नमन माझे साष्टांग. अर्थ, महाज्ञानी व्यास आणि वाल्मिकी यांनी अनेक ग्रंथ रचले, त्यांच्या चरणी मी वारंवार साष्टांग नमस्कार करतो. कविकुल मुकुट मुकुटावतंस नमिले कवी कालिदास, ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाली. अर्थ, कविकुलातील मुकुटमणी असलेल्या कवी कालिदासांना मी नमस्कार करतो ज्यांची नाटके जगभर प्रसिद्ध आहेत. श्री श्रीधर आणि वामन ज्यांची ग्रंथरचना पाहून, ज्ञानी तेही डोलविती मान तयांचे चरण नमियेले. अर्थ, श्रीधर आणि वामन या कवींना नमस्कार ज्यांची रचना पाहून विद्वानही मान डोलवतात. ईशचरणी जडले चित्त ऐसे तुकारामादिक भक्त ग्रंथारंभी तया नमित वरप्रसाद कारणे. अर्थ, ज्यांचे चित्त ईश्वराच्या चरणी लीन झाले आहे अशा तुकारामांसारख्या भक्तांना मी ग्रंथाच्या आरंभी नमस्कार करतो कृपाप्रसादासाठी. अहो तुम्ही संतजन अहो तुम्ही संतजनी मज दीनावरी कृपा करोनी. आपण हृदय हृदयस्थी राहोनी ग्रंथरचना करवावी. अर्थ, हे संत सज्जनो, माझ्या माझ्यावर दीनावर कृपा करा, हृदयात वास करून माझ्याकडून ही ग्रंथरचना करून घ्या. आता करून नमन जे का श्रोते विलक्षण, महाज्ञानी आणि विज्ञान श्रवणी सादर बैसले. अर्थ, आता मी त्या विश्वे आता आता मी त्या विशेष श्रोत्यांना नमस्कार करतो जे महाज्ञानी व विद्वान असून लक्षपूर्वक ऐकण्यासाठी बसले आहेत. महापंडित आणि चतुर ऐसा श्रोतू समाज थोर, मतिमंद मी त्यांच्या समोर आपले कवित्व केवू आणू. अर्थ, असा हा महान पंडित व चतुर श्रोता वर्ग आहे. त्यांच्यासमोर मी मंदबुद्धी असलेला माझे कवित्व कसे सादर करू? परी थोरांचे लक्षण एक मला ठाऊके पूर्ण, काही असता सद्गुण आदर करीती तयाचा. अर्थ, पण थोर लोकांचे एक लक्षण मला ठाऊक आहे. कुणामध्ये थोडे जणू थोडे जरी सद्गुण असतील तरी ते त्याचा आदर करतात. संस्कृताचा नसे गंध, मराठी मराठीही न येश न ये शुद्ध, नाही पडलो शास्त्रछंद, कवित्व शक्ती अंगी नसे. मला संस्कृतीचे ज्ञान नाही, मराठी शुद्ध येत नाही, शास्त्र छंदांचा अभ्यासही नाही आणि कवित्वाची शक्तीही अंगी नाही. परी हे अमृत जाणोनी आदर धरावा जी श्रवणी, असे माझी असंस्कृत वाणी तियेकडे न पाहावे. अर्थ, तरीही हे अमृतासारखे आहे असे समजून श्रद्धेने ऐकावे. माझ्या अशुद्ध वाणीतील दोषांकडे लक्ष देऊ नये. न पाहता जी अवगुण ग्राह्य ते ग्राह्य तू ते के घ्यावे पूर्ण, एवढी विनंती कर जोडुनी चरणी आपुल्या करीतसे. अर्थ, दोष न पाहता जे चांगले आहे तेवढेच स्वीकारावे अशी हात जोडून मी नम्र विनंती करतो. स्वामींच्या लीला बहुत असती प्रसिद्ध लोकांत, त्या सर्व वर्णिता ग्रंथ पसरेल समुद्रास. अर्थ, स्वामींच्या अनेक लीला लोकांत प्रसिद्ध आहे. त्या सर्व वर्णन करणारा हा ग्रंथ समुद्रासारखा विस्तीर्ण होईल. त्या महा त्या महोदधीतूनी पाही अमोल मुक्ताफळे घेतली काही. द्यावया मान सुज्ञाही अवमान काही न करावा. अर्थ, त्या महासागरातून काही अमूल्य मोतीच निवडले आहेत. सुज्ञांनी त्यांचा मान करावा, अवमान करू नये. की हे उद्यान विस्तीर्ण तया माझी प्रवेश करोन. सुंदर कुसुमे निवडोन हार त्यांचा गुंफिला. अर्थ, जसे विस्तीर्ण उद्यानातून सुंदर फुले निवडून हार तयार केला जातो, तसेच या ग्रंथात उत्तम गोष्टी निवडल्या आहेत. कवी होऊनिया माळी घाली श्रोत्यांच्या गळी. उभा टाकुनी बद्धांजळी करी प्रार्थना सप्रेम. अर्थ, कवी माळीसारखा हार तयार करून श्रोत्यांच्या गळ्यात घालतो आणि हात जोडून प्रेमाने प्रार्थना करतो. अहो या पुष्पांचा वास तृप्त करील आपुले मानस. हा सुगंध नावडे जयास तेची पूर्ण अभागी. अर्थ, या पुष्पांचा सुगंध मनाला तृप्त करील. ज्यांना हा सुगंध आवडत नाही ते खरे दुर्दैवी होत. आता असोत हे बोल पुढे कथा बहु अमोल. वदविता स्वामी दयाळ निमित्त मात्र विष्णुकवी. अर्थ, आता ही प्रस्तावना पुरे. पुढे अमूल्य कथा येणार आहेत. त्या सांगणारे स्वामी आहेत. मी केवळ निमित्त आहे. वैराग्य प्रत्यक्ष शंकर तैसे कैसा सहस्रकर. द्रष्टा केवळ सूर्यपुत्र भक्ता माते समान. अर्थ, वैराग्यात शंकरासारखे, तेजात हजार सूर्यांसारखे, दुष्टांसाठी कठोर पण भक्तांसाठी आईसारखे कोमल. यतिराज पद कल्हार विष्णुकवी होऊन भ्रमर. ज्ञानमधुस्तव साचार रुची तेथे घातिलसे घालीतसे. अर्थ, संन्यासीराजपद हे कमळ आहे. त्यावर विष्णुकवी भ्रमरासारखा बसून ज्ञानरूपी मधूचा आस्वाद घेत आहे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत. आदरे भक्त परिसोत प्रथमोऽध्याय गोडहा. अशा प्रकारे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचा विविध कथा असलेला व भक्तांना प्रिय असा पहिला अध्याय येथे संपन्न होतो. श्री श्री स्वामी चरणार्पणास्तु. अर्थ, हे सर्व श्री स्वामींच्या चरणी अर्पण असो. श्रीमस्तु शुभम भवतु भवती. अर्थ, सर्वांना मंगल व शुभ लाभो.